केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाने जो बिहारीपणा आणि गुजरातीपणा या महाराष्ट्रावर लादण्याचा जो प्रयत्न करतोय आणि मराठी भाषा या महाराष्ट्रातून त्याचं आपली संपादन जे काम हे केंद्र शासनाचे मार्गदर्शन करतोय विरुद्ध सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि सन्मान्य उद्धवजी ठाकरे या दोघांनी आवाज उठून या सरकारला नामुनीद करून त्यांना पाच तारखेचा मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाचं नेतृत्व सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे करणार होते जास्तीत जास्ती घेऊन या शासनाने तो मराठी भाषेचा जो जी आर काढला विरोधात जी आर काढला होता हिंदी शक्ती विरोधात तो हिंदी शक्तीच्या विरोधातला जो जी आर आहे तो या सरकारला ना मुक्ती धरून त्याला तो जी आर कॅन्सल करावा लागला रद्द करावा लागला हा हा ठाकरे बंधूंचा हा सन्मान बाळासाहेब ठाकऱ्यांचा विजय आहे आणि ह्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये तमाम जनतेचा मराठी माणसांचा हा विजय आहे पण मी तुम्हाला एक सांगतो परत की या महाराष्ट्रामध्ये दोन्ही नेते हे दोन्ही ठाकरे बंधू कधीही हिंदी शक्ती असू दे किंवा गुजराती असू दे कधी मी होऊन देणार नाही कारण या केंद्र शासनाने महाराष्ट्र शासनाला मुंबई त्यांना साबीत करायची आहे परंतु हे दोन्ही ठाकरे बंधू आणि जनता कधीही त्यांचं स्वप्न पूर्ण करणार करणार नाही कारण इथली महाराष्ट्र जनता ही दोन्ही ठाकरे बंधूंच्या पाठीमागे आहे आज या ठिकाणी चिपळ तालुक्याच्या वतीनं शहराच्या वतीनं आज या ठिकाणी जो आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे तो आनंद उत्सव यासाठी आज या ठिकाणी सर्वजण जमलेले आहेत आणि माननीय शिवसेनेचे सर्व पदाधिकारी महाराष्ट्र नवनिर्मितचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आज आनंदोत्सव साजरा करण्याचे जमलेला आहे कारण महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने हिंदी शक्ती विरोधात जो आर काढला होता तो आर आज महाराष्ट्र सरकारने जो रद्द केलेला आहे आज ठाकरे बंधूंचा विजय आपल्या सर्व पत्रकारांना सुद्धा ज्ञात आहे कारण आज या मराठी माणसावरती ही हिंदी लादण्याचं काम आता तर नालवारे साहेब बोलले महाराष्ट्र निर्माण सेनेचे नेते की बिहार आणि बी या ठिकाणी त्यांना किंवा गुजराती या ठिकाणी त्यांना निर्माण करायचे आहे परंतु हे कदापि शक्य होणार नाही आणि आता या येत्या काळामध्ये आपल्याला सर्वांना लक्षात येईल की हे दोन्ही नेते या ठिकाणी एकत्र आल्याच्या नंतर या सर्व जे काही विरोधी लो पक्षाचे लोक आहेत त्यांची परताभू थोडी होणार आहे आज या ठिकाणी आम्ही आनंदोत्सव साजरा केलेला आहे आम्हाला खूप आनंद झालेला आहे एवढंच ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो